आज दुपारी 2च्या दरम्यान कोळे नरसिंहपूर इथले नितीन कांबळे आपल्या मोटरसायकलवरून पारगावकडे निघाले होते. त्यांना रस्त्यावरील गतिरोधक दिसला नसल्यानं त्यांची दुचाकी स्पीड ब्रेकरवर आदळून सिमेंटच्या डिव्हायडरला धडकली. त्यातून कांबळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ते जागीच ठार झाले. सातारा कागल राष्ट्रीय महामार्गाचं 6 पदरीकरण सुरू आहे. वारणा नदीवर पुलाचंही काम सुरू असल्यानं रस्त्यावर अनेक ठिकाणी गतिरोधक बसवले आहेत. तसंच पुलाजवळ सिमेंटचे डिव्हायडर लावलेत. मात्र या डिव्हायडरमुळे वारंवार अपघात होत आहेत. वाळवा तालुक्यातील कोळे नरसिंहपूर इथले नितीन काकासो कांबळे हे 45 वर्षीय गृहस्थ पारगाव इथल्या गांधी मेडिकल कॉलेज शेजारी भाड्यानं राहत होते. ते दुचाकीवरून आपल्या गावी गेले होते. दुपारी 2च्या दरम्यान पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून ते परत किणी वाठारमार्गे पारगावकडे चालले होते. या दरम्यान घुणकीजवळील सिमेंटच्या डिव्हायडरजवळ त्यांचा दुचाकीवरील ताबा सुटल्यानं ते डिव्हायडरला धडकले. या अपघातात नितीन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान वारणा नदी पुलावर अपघात झाल्याची माहिती मिळूनही पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी पोचायला तब्बल 1 तास उशीर केल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत होती.